पोलीस स्टेशन बडनेरा येथे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. याकरता पाच पथक व नाकाबंदीचे दोन पॉईंट तयार करून हे ऑपरेशन राबवण्यात आलं. तडीपार आरोपी, गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणारे तसंच हातभट्टीच्या गावठी दारूची विक्री करणारे निगराणी बदमाश यांची झाडाझडती पोलिसांनी घेतली. त्यांच्यावर करडी नजर रोखून कारवाई केली, तर नाकाबंदी दरम्यान वाहनं चेक करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली.
अठरा मार्चला रात्री अकरा वाजेपासून सकाळी पाच वाजेपर्यंत पोलीस उपायुक्त सागर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त कैलाश पुंडकर, फ्रेजरपुरा विभाग amravati शहर यांनी प्रत्यक्ष हजरी राहून पोलीस स्टेशन बडनेरा amravati शहर येथे कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदी ऑपरेशन राबविण्यात आले. या कारवाई दरम्यान कोम्बिंग ऑपरेशनकरिता एकूण पाच पथक व नाकाबंदीचे दोन पॉईंट तयार करून हे ऑपरेशन राबविण्यात आले. या कारवाईमध्ये पोलीस स्टेशन बडनेरा amravati शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलटसोबत एक ए पी I, पाच पी एस I, तेरा R C P, crime branch चार, ट्रॅफिक चार, नांदगाव पोलीस स्टेशनचे तीन, पोलीस स्टेशन फ्रेजरपुराचे चार, बडनेरा पोलीस स्टेशनचे वीस पुरुष व चार महिला अंमलदार हजर होते. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलीस स्टेशन बडनेरा हद्दीतील सोळा तडीपार चेक केलेत. त्यापैकी एकूण चार तडीपार मिळून आले. त्यापैकी तीन तडीपार आरोपींजवळ शस्त्र मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध कलम एकशे बेचाळीस पोलीस कायदा सह कलम चार पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात आली व एक तडीपार याच्यावर कलम एकशे बेचाळीस maharashtra पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणारे एकूण दहा गुन्हेगारांना चेक करण्यात आले. त्यापैकी दोन गुन्हेगार यांच्याविरुद्ध कलम चार पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे करण्यात आली. कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान एक इसम संशयितरित्या चोरी करण्याच्या उद्देशाने फिरताना मिळून आल्याने त्याचे एकशे बावीस maharashtra पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान अवैधरित्या हातभट्टी गावठी दारू विक्री करणारे दोन आरोपी विरुद्ध कलम पासष्ट ई मदाकाप्रमाणे कारवाई करून त्यांच्या ताब्यातून सोळाशे ऐंशी रुपयाचा माल जप्त करण्यात आला. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान गैरजमानती पकड वॉरंटचे आरोपींचा शोध घेऊन एक पकड वॉरंट तामील केलेत व आरोपीला अटक करण्यात आली. तसेच एकूण सात जमानती वॉरंट तामील करण्यात आले. पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण पाच निगराणी बदमाश चेक करण्यात आले व ते घरी मिळून आलेत. पोलीस स्टेशन हद्दीतील दरोडा व जबरी चोरी करणारे गुन्हेगार यांना चेक करण्यात आले. शरीराविरुद्ध गुन्हे करणारे एकूण सात गुन्हेगारांना चेक करण्यात आले. नाकाबंदी दरम्यान एकूण बावीस वाहने चेक करण्यात येऊन त्यापैकी चार वाहनांवर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून अठराशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने करण्यात आली.